मान्सूनच्या धारांनी तृप्त झालेली जमीन, सर्वत्र पसरलेली हिरवी झालर, डोंगरावर विराजमान झालेले हे ढग आणि पाठीवर इतिहासाची शिदोरी घेऊन चालत असलेली ही सह्याद्रीची गडवाट. प्रत्येक मान्सूनमधला हाच अनुभव. प्रत्येक वेळी तीच परिस्थिती असली तरी अनुभव मात्र नक्कीच वेगळा असतो. चला तर मग अशाच एका वाटेवर आज आपण निघालो आहोत किल्ले मोरगिरीला भेट देण्यासाठी. विसापूर, लोहगड, कोरीगड, तुंग, तिकोना यासारख्या किल्ल्यांच्या साखळीमध्ये बसलेला एका अवघड ठिकाणी असलेला परंतु एक छोटेखानी टेहळणीचा किल्ला आज आपण बघणार आहोत. सह्याद्रीमध्ये वाहणारा वारा, मधूनच येणारी पावसाची सर आणि कानामध्ये गुंजणारा इतिहास या सर्व गोष्टी तुम्हाला आपसूक या किल्ल्याच्या पायथ्याकडे घेऊन येतात आणि एक वेगळं जगणं शिकवतात. रोजच्या धावपळीच्या आयुष्यातून एखादे ध्यान साधनेसारखाच हा दिवस असतो. सर्व काही विसरायला लावणारा आणि शरीराला एक वेगळी ऊर्जा देणारा. आणि या इतिहासाच्या पुढे आणि निसर्गाच्या पुढे आपण किती छोटे आहोत या आपल्या अस्तित्वाची जाणीव करून देणारा हा दिवस असतो.
नमस्कार मित्रांनो, आज आपण अशाच एका सह्याद्रीच्या वाटेवर मोरगिरी किल्ला तुंगच्या पाठीमागच्या साईडला आहे, तिथं आपण आलेलो आहे. आज आपल्याबरोबर नवीन मित्रमंडळी संदीप चौधरी शेठ, उदय
उदय शेठ,
शेठ आणि आपले अंकुश नेहमीचे आणि किशोर दादा.
अंकुश आपल्या नेहमीचाच आहे, त्याचा काय नाही.
तर चला भेटूया वरती.
तिकोना, त्यानंतर तुंग, मोरगिरी आणि याच्याबरोबर पाठीमागं मृगगड आहे. मध्ये मूळ सह्याद्रीची रांग येते, अशी ही रचना. आणि हा किल्ला चढाईसाठी अवघड आहे, 2 ते 2.5 तास लागतात. कारण तुम्ही कलावंतीला जर गेला असाल, मूळ माची हा एक किल्ला आणि त्याच्यावरती एक उभा सुळका अशा प्रकारची जी रचना आहे. आणि इथून दिसणारं निसर्गाचं एक वेगळं रूप पाठीमागं तुम्हाला पावसामुळं ढग वगैरे दिसत आहेत ते दाखवतो. पण एक निसर्गरम्य असलेला हा किल्ला आहे. चला तर मग निघूया. आताची सुरुवात केली, बघूया किती वेळ लागतोय ते. मित्रांनो, आपण या पाठीमागे जी वाट दिसते या वाटेने वरती आल्यानंतर इथं डोंगर सोंडेवर येतो आणि या बाजूला आल्यानंतर इथं बोर्ड आहेत, तुटलेले आहेत, परंतु डाव्या बाजूला वळावं लागतं. इकडे एक पायवाट जाणारी आहे, ती कन्फ्यूज करू शकते. आणि ही या बाजूने येणारी जी वाट आहे ती पलीकडच्या बाजूनी गडावर येणार आहे. त्यामुळं इथं आल्यानंतर शक्यतो आजूबाजूला डोंगर वगैरे अंदाज घ्या, बोर्ड वगैरे कुठं आहे, कुठं जायचं आहे. इथं बघा आळूचं झाड, आळू सापडले तिथं.
अरे चिवंदू नका रे.
पडले त्यांचा भोसडा
चला आता या बाजूला आपल्याला वरती जायचं आहे.
जवळच असलेला कुरवंड्या घाट किंवा दुसरा एखादा घाट जो आपण मृगगड पाहिला, त्याच्याही बाजूला एक घाटवाटेसारखी रांग पाहिली आपण समोरच्या बाजूला, त्या प्रकारचा एक प्रचलित घाट असावा आणि त्या घाटातून येणारी वाट या किल्ल्याच्या बाजूने पुढं तुंग, तुंगनंतर तिकोना आणि पुढं पुण्याच्या बाजूला जात असावी आणि ती वाट प्रचलित असावी आणि त्याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी या किल्ल्यांची निर्मिती झाली असावी. अगदी शिवकालात जरी नसली तरी पूर्वी शिलाहार राजे किंवा त्याच्यापूर्वीही यांची निर्मिती झाली असावी अशी एक शक्यता वाटते. कुरवंड्या घाटाबद्दल आपण इतिहासात ऐकलंच आहे. कारतलब खान हा कोकणात उतरू पाहत असताना महाराजांनी उंबरखिंडीत त्याचा पराभव केला होता. त्याच्या पलीकडे बोरघाट आहे. बोरघाट म्हणजे आता मुंबईला जाणारा जो घाट आहे लोणावळा मार्गे तो, त्याच्यासाठी राजमाची किंवा लोहगड विसापूर हे किल्ले आहेत. परंतु त्याच्या पाठीमागून येणाऱ्या घाटवाटांसाठी या किल्ल्यांची निर्मिती. याच्या डाव्या बाजूलाच तुम्हाला कोरईगडही दिसतो. शिवकालातील फारशा नोंदी या किल्ल्यांबद्दल जरी नसल्या तरी त्यापूर्वी या किल्ल्यांचं महत्त्व फार असावं, कारण पेशवाईत किंवा पुढं 1818मध्ये ब्रिटिशांनी या किल्ल्यांचा ताबा घेतला याच्या नोंदी मात्र आजही सापडतात. या किल्ल्याची उंची बघता आजूबाजूच्या असणाऱ्या प्रत्येक किल्ल्यावरती सिग्नल देता येऊ शकतो अशा प्रकारची भौगोलिक रचना आहे या किल्ल्याची.
मित्रांनो, खाली जिथं आपण गाडी लावली तिथून एक साधारणतः 20 ते 25 मिनटं किंवा त्यापेक्षा जास्त वेळ लागू शकतो. आपण येऊन पोचतो या पठारावर. हे बघा, भव्य असं पठार आहे आणि या पठारावर आल्यानंतर पाठीमाग तुम्हाला जो सुळका दिसतोय आहे मोरगिरी. आता इथे जाण्यासाठी साधारणतः 20 ते 25 मिनटं अजून लागू शकतात, कारण या किल्ल्याचं अंतर, मूळ जो किल्ल्याची उंची आहे ती जरी पलीकडच्या बाजून तेवढी वाटत नसली तरी ते येण्यासाठी तुम्हाला पूर्ण पठारावर यावं लागतं. डोंगर सोंडेवरून चालत परत त्या सुळका जो आहे त्याला वळसा घालून पाठीमागच्या बाजूला किल्ल्याचा वरती जाणारा दरवाजा आहे. चला तर मग अजून किती वेळ लागतोय बघूया. परंतु पाऊस पडून गेल्यामुळे किंवा पावसाची सुरुवात आता झाल्यामुळं एक अद्भुत वातावरण तयार होतं. हिरवंगार सर्वत्र येणारी फुलं आणि डोंगरावर उतरणारे ढग, असे निसर्गरम्य वातावरण पाहायला मिळतं आहे. एक वेगळाच आनंद नेहमीच सह्याद्री देतो आपल्याला प्रत्येक किल्ल्यावर मान्सूनमध्ये आल्यानंतर. चला तर मग बघूया आता किती वेळ लागतोय ते.
मोरगिरी नावाचा आणखी एक किल्ला महाराष्ट्रात आहे. तुम्ही दातेगड पाहिला असाल, ज्याच्यावरती तलवारीच्या आकाराची विहीर आहे. त्याच्या समोरच्या बाजूला असणारा किल्ला, त्यालाही मोरगिरीचा किल्ला म्हणतात. त्याचं दुसरं नाव गुणवंतगड आहे. परंतु मोरगिरीचा तो किल्ला इतिहासाच्या काही नोंदींमध्ये आढळतो, परंतु या किल्ल्याची नोंद फारशी कुठं आढळत नाही. समोरच्या बाजूला तुंग तिकोना, उजव्या बाजूला कोरईगड, डाव्या बाजूला लोहगड विसापूर यासारखे किल्ले विस्तृत पठार असलेले असल्यामुळं या किल्ल्याची शिवकालात तेवढीशी गरज पडली नसावी, कारण याच्यावरती अगदी छोटं पठार आहे. त्यामुळं इथं वाडे किंवा मोठ्या प्रकारची तळी अशा प्रकारची रचना वरती पाहायला नाही मिळत.
मित्रांनो, पठारावरून आता पाठीमागे जो किल्ला दिसतोय
या पूर्ण बाजूला असा वळसा घालून पाठीमागच्या बाजूला जो सुळका आहे तिथून वरती चढायचं आहे. आणि ढग बघा पाठीमागे दिसणार आहे, एक अद्भुत नजारा. हे पूर्ण पठार पार करून आलोय आपण पहिली चढाई पूर्ण केल्यानंतर. चला तर मग आता किती वेळ लागतोय बघूया. पायवाट अगदी प्रशस्त आहे, व्यवस्थित आहे, कारण बरेच लोक इथे येत असावेत. एक अद्भुत नजारा, सह्याद्रीचं एक सौंदर्य जे पावसाळ्यात बघायला मिळतं, ते अनुभवायचा एक आनंद वेगळाच आहे. चला जाऊया. झाडांमधनं, जंगलांमधून वाढलेलं गवत, त्यानंतर डोंगरावर उतरणारे ढग, मधूनच येणारी पावसाची सर आणि सर्वत्र असणारा एक शरीराला सुकावणारा गारवा, अशा या अनुभूती, अशी अनुभूती याच ठिकाणी मिळते. यासाठी सह्याद्रीमध्ये फिरावं लागतं. फिरणाऱ्यांना माहितीच आहे याचा आनंद किती असतो तो. आणि एक शारीरिक क्षमताही चेक केली जाते तुमची प्रत्येक किल्ल्यावर.
अलीकडच्या काळात बसवण्यात आलेल्या या राजमुद्रेच्या डाव्या बाजूनी घनदाट जंगलातून आपली चढाई सुरू होते मुख्य किल्ल्याच्या सुळक्याकडे. आत्तापर्यंत एक छोटी चढाई, त्यानंतरचं पठार, परंतु इथून पुढं अगदी खडी चढाई आहे आणि सर्वत्र दाटलेलं घनदाट जंगल अशा प्रकारची रचना आहे. ही खडी चढाई दमछाक करणारी आहे आणि अगदी शेवटी काही ठिकाणी उभा कडा असल्यामुळं, खडक असल्यामुळं तिथं पाय ठेवण्यासाठी जागा नाही आहेत आणि तिथं रोप बसवण्यात आलेला आहे. त्या रोपाच्या बाजूने जाताना किंवा रोप पकडून जातानाही तुम्हाला खूप काळजीपूर्वक जावं लागतं. चला तर मग या खडा चढाईचा आता आनंद घेऊया.
खाली जे पठार आहे, पठारापर्यंत अगदी सोपा गड असला तरी नंतर खडा चढ आहे. सुरुवातीला जंगल, परंतु शेवटच्या टप्प्यात बघा दोरी लावलेली आहे, कारण तिथेही पायउल ठेवण्यासाठी अगदी छोटीच जागा आहे, त्यामुळं तुम्हाला सपोर्टसाठी दोरीचा आधार घेऊन यावं लागतं. हे बघा अगदी डायरेक्ट खोल भाग येतो. एक अद्भुत किल्ला आहे हा, कारण पूर्णतः पठारापर्यंत तुम्हाला वरती चढत यावं लागतं आणि त्यानंतर उभा सुळका. चला आता तुम्हाला मुख्य किल्ल्यात जाणारी वाट दाखवतो, तिथेही शिडी लावलेली आहे.
4 ते 5 वर्षापूर्वी एक अपरिचित किल्ला म्हणून गणला गेलेला हा किल्ला आता परिचित आहे. बऱ्यापैकी शिवप्रेमी किंवा ट्रेकर्स या किल्ल्यावर तुम्हाला येताना दिसतात.
डाव्या बाजूला उंच कडा, उजव्या बाजूला खोल दरी अशा प्रकारची वाट ही शेवटच्या टप्प्यात घेऊन येते आपल्याला उंच कड्यामध्ये. या कड्याच्या बाजूलाच खोदलेले भव्य आकाराचे तुम्हाला पाण्याचे टाके पाहायला मिळतील. याच्यावरून इथं जिथं तो तुम्हाला खडक दिसतो इथं एखादा दरवाजा असावा आणि पुढं गेल्यानंतर दुसरा दरवाजा असावा अशी शक्यता वाटते, परंतु त्याचे फारसे अवशेष आता पाहायला मिळत नाहीत. इथून थोडंसं पुढं गेल्यानंतर तुम्हाला उंच कडा दिसतो. इथेही काही पाण्याचा प्रवाह दिसतो खडकामधून वाहणारा. या प्रवाहाचाही वापर पिण्याच्या पाण्यासाठी करता येऊ शकतो. आणि खडकामध्ये खोदलेले हे तुम्हाला टाके रांजणासारखे अगदी रेखीव टाके पाहायला मिळतात. हे पहिल्या दरवाजाच्या बाजूला असणारे टाके. इथून पुढे गेल्यानंतर आणखी एक अशाच प्रकारचं टाकं आहे. एक छोटेखानी असलेलं हे एखाद्या रांजणासारखं भव्य आकाराच्या रांजणासारखं टाकं आहे. आणि याच्यानंतर जे तिसरं पाण्याचं टाकं आहे अशाच प्रकारे खोदलेलं, परंतु काही भाग बाहेर आणि काही भाग भूमिगत आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला जाकादेवीचं स्थानही पाहायला मिळतं. याचा आकारही बऱ्यापैकी तेवढाच असावा, परंतु याचा जो बाहेर भाग दिसतो त्याच्यापेक्षा जास्त भाग भूमिगत असावा अशा प्रकारची शक्यता वाटते. याच्यामध्ये आजही पूर्ण भरलेलं पाणी तुम्हाला दिसेल. आणि यानंतर गडाच्या मुख्य भागात प्रवेश करण्यासाठी शिडी लावण्यात आलेली आहे.
अशा प्रकारे किल्ल्यावर पोहोचलो आम्ही. शिडी आहे, शेवटी दोरी, उभा कडा. आता इथे वरती जायचं आहे. या बाजूला एक बुरुजाचे फारसे अवशेष जरी नसले तर एक रचना दिसते. आता इथून वरती गेल्यानंतर वरती काय काय आहे ते बघूया. टेहळणीचा किल्ला, उंची समोर तुंग जो दिसतोय या बाजूला बघा, ऑलमोस्ट त्याच्या उंचीचा वरचं टोक आहे, त्या उंचीचा किल्ला हाही आहे. चला आता वरती जायचं आपल्याला.
वरती आल्यानंतर तुम्हाला दिसणारा भाग किंवा इथून दिसणारा परिसर हा दूरवर अगदी टेहळणी करता येऊ शकतो अशा प्रकारचा जरी असला तर किल्ल्यावरती फारशी जागा पाहायला मिळत नाही. समोर जो झेंडा दिसतो त्याच्या आजूबाजूला काही बांधकामाचे अवशेष, जेणेकरून इथं असणारी शिबंदी किंवा किल्लेदार यांच्यासाठी राहण्याची जागा असू शकते. शिबंदी अगदी कमी असावी कारण हा किल्ला तेवढासा मोठा नाही आहे. आणि पुढं गेल्यानंतर तुम्हाला पाण्याचे टाके दिसतात. इथं काही अवशेष जोत्याचे वगैरे झेंड्याच्या आजूबाजूला काही दगड दिसतात, परंतु खोदकाम केल्यानंतर ते अगदी व्यवस्थित पाहायला मिळू शकतात, परंतु सध्या तरी जोते असावेत अशी एक शक्यता आहे. आणि इथून पुढे गेल्यानंतर तुम्हाला एक खडकामध्ये खोदलेले दोन पाण्याचे टाके पाहायला मिळतात.
मित्रांनो, इथे एक चौकोनी हे आणि खाली दोन टाके. वरचा विस्तार काय फार नाही आहे, परंतु एक टेहाणीचा उंच आजही अवघड वरती चढण्यासाठी आणि निसर्गरम्य असा एक किल्ला. वरती पोचलो आहे. ती 10 ते 15 मिनटं लागतील. पूर्ण बुरुजाचे एक बांधकामाचे अवशेष दिसतात इथं आणि तिन्ही बाजूला तीन बुरुज. खाली जे होतं तिथं फारसे नाही आहेत, पण या बाजूला इथं काही बांधकामं दिसतात. एवढ्याच गोष्टी या गडावर पाहायला मिळतात.
छोटेखानी विस्तार असलेल्या तरीही पाण्याचे टाके किंवा काही अवशेषांचं आपलं ऐतिहासिक महत्त्व जपणाऱ्या या अद्भुत किल्ल्याला नक्की भेट द्या. आणि या किल्ल्यावर येण्याचा काळ म्हणजे मान्सूनचा सुरुवातीचा काळ, जेव्हा एक किंवा दोन पाऊस पडून गेल्यानंतर किंवा मान्सून संपल्यानंतर. कारण इथं तुम्हाला जर परिसर पाहायचा असेल तर पूर्ण मान्सून सुरू झाल्यानंतर सर्वत्र पाऊस चालू असल्यानंतर इथं याल तर आजूबाजूला काही पाहायला मिळणार नाही, कारण पूर्णतः ढग आणि धुकंच दिसेल. आणि उन्हाळ्यात याल तर किल्ल्याच्या वरती एकही झाड नाही, त्यामुळे सावली वगैरे तुम्हाला नाही आहे. अगदी वर चढताना जरी जंगलाचा भाग असला तरी किल्ल्याच्या मुख्य भागात तुम्हाला अशा प्रकारची कुठली गोष्ट, झाडं किंवा सावली नाही आहे. त्यामुळं इथं येण्यासाठीचा काळ हा जो मान्सूनची सुरुवात आहे किंवा मान्सूनचा शेवट, या दोन्ही वेळी या तुम्हाला किल्ल्याची अनुभूती अगदी अद्भुत पाहायला मिळेल. जसे समोर दिसतात कोकणातून येणारे ढग, अशा प्रकारची अनुभूती येते. चला तर मग मित्रांनो, या पूर्ण किल्ल्याची सफर करून आता आपण खाली उतरत आहोत. परत भेटू अशाच प्रकारच्या सह्याद्रीच्या गडवाटेवर. तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास कमेंट करा, लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.